नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी दही जसं आपण दुकानातून आणतो तसं कसं बनवायचं घरी, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे, कोणाकोणाचं दही जर होत नसेल घरी, कोणाकोणाचं खूप महिलांचा हा प्रॉब्लेम असतो की आम्हाला घरी दही म्हणजे आमचं जसं दुकानातून घट्ट आणि वडीसारखं बनतं तसं बनत नाही, तर ते कसं बनतं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि नक्की हे जे ट्रिक आहे ती फॉलो करा, नक्कीच तुमचं पण दही तसं म्हणजे जसं दुकानातून आणतो तसंच होईल. तर चला तर मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. तर आता इथं मी हे जे आहे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पि पिशवीमधलं घेऊ शकता किंवा सुट्टंही दूध घेऊ शकता. तर मी इथं घेतलेलं आहे सुट्टं दूध, गाईचं दूध आहे. तुम्ही म्हशीचं पण घेऊ, तुम्हाला जे आवडेल ते दूध तुम्ही घेऊ शकता. तर इथं दूध घेऊन झालेलं आहे माझं. एका टोपामध्ये मी पातेल्यामध्ये दही ओतून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आहे, सुट्टं दूध आहे गाईचं. तर आता हे छान असं आपल्याला तापून घ्यायचं आहे, एक पंधरा ते वीस मिनटं तर छान असं तापून घ्यायचं आहे. तापल्यानंतरला या दही दह्या आपल्या दुधामध्ये जे आहे थोडंसं पाणी असतं, ते पाणी आपल्याला पूर्ण आटून घ्यायचं आहे. तर याच्यापेक्षा आपल्याला अर्ध म्हणजे पाव लिटर दूध करायचं आहे त्याचं. तर एवढं गरम करायचं आहे छान असं, आणि अगदी कोमट, अगदी थंड पण नाही पाहिजे आणि अगदी गरम पण नाही पाहिजे. आपल्याला हा स आपलं बोट जाईल, आपल्याला सहन होईल एवढं दूध कोमट पाहिजे. तर कोमट दुधामध्येच आपल्याला दही बनवायचं आहे, कारण का थंड पण झाल्यावरती दही बनत नाही. तर आता इथं आपण याच्या एका डब्यामध्ये आपण जे काढून घेणार आहोत आणि पातेल्यामध्ये, त्या पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दोन चमचे जे आहे ते दही टाकणार आहोत. तर पाहू शकता इथं माझं बोट थंड एकदम, अगदी बी चटका बसत नाही इतपतच थंड आपल्याला दूध पाहिजे. अगदी बी कोमट नाही पाहिजे आणि अगदी बी गरम नाही पाहिजे, मीडियम असं पाहिजे. तर आता इथं मी काही डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर त्या डब्यामध्ये तर ते हे होणार नाही म्हणून मग मी एका दुसऱ्या एका भांड्यामध्ये हे करणार आहे. तर तुम्हाला मी आता ओतून घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. तुम्ही बाहेरून आणून टाकू शकता किंवा तुमच्या घरात असेल तर तेही टाकू शकता. तर दोन चमचे जे आहे दही टाकले. तर ह्याच्यामध्ये आता माझं बसत नाही म्हणून मी दुसरा एक छोटासा टोप आहे त्या टोपामध्ये ओतून घेणार आहे, कारण का मला वाटलं ते बसेल पण नाही बसणार डब्यामध्ये. तर छान असं जे आपलं दही वाटीला जे दही लागलेलं ते सुद्धा धुवून टाकायचं आहे. आणि एकदा जर दहीला झाकण लावलं ना तर आपल्याला चार ते पाच तास दह्याचं दह्याकडे सारखं सारखं उघडून बघायचं नाही, कारण का दही सारखं उघडून पाहिल्याने आपलं दही बनत नाही. त्याच्यामुळे एकदा झाकून ठेवलं ना एक साईडला छान असं पॅक बंद झाकून ठेवायचं आहे. आणि छान असं हे दही टाकल्यावर हलवायचं आहे, कारण का त्याच्यामध्ये दह्याच्या ज्या गाठी असतात त्या फुटल्या पाहिजे, तरच आपल्या दुधामध्ये मिक्स होतं ते आणि मग दही बनायला बनवा बनायला जे आहे ते सोपं जातं.
तर इथं छान असं माझं झालेलं आहे. आणि तर आता इथं मी हलवून झाल्यानंतर याला छान असं झाकण लावून हे करणार आहे, पण याच्यात बसणार नाही म्हणून मी दुसऱ्या टोपामध्ये जे आहे ते ठेवणार आहे. तर चला आता आपण झाकण ठेवून पाच तासाने पाहूया. तर आता इथं पाहू शकता मी जे झाकून ठेवलेलं दही मी आता काढलेलं आहे. तुम्ही दही पाच तासानंतर तुम्हाला जर लगेच खायचं नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर पाहू शकता आपलं जे दही आहे ते किती घट्ट झालेलं आहे आणि चमच्याने अगदी आपण बाहेरून आणतो तसंच तसं दही झालेलं आहे. तुम्हाला जर लगेच खायचं नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. घरच्या घरी दही एकदम छान होतं आणि मस्त होतं, त्याच्यात काहीही टाकावं लागत नाही. फक्त दूध जे आहे आपलं थोडंसं दूध तापवताना हे करताना आपल्याला काळजी घ्यावी लागते तेवढंच. तर अशा प्रकारे मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी ट्रिक नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून मला सांगा की तुमचं दही झालं आहे की नाही. तर व्हिडिओला व्हिडिओ पाहिल्यास खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला कनेक्ट राहा. Bye bye.